डीपीचा प्रश्न सोडवला म्हणते, लाईटीचा वगैरे.
कुठला? कुठला?
आहे त्यांनी आता तिने बारा चौदा कोटी निधी आणला आता तुमच्या मतदारसंघ इथं.
कशासाठी आणलाय? दावाला म्हणजे सांगायला आणलाय का कशाला आणलाय का कागदो कागदावरच आहे लिखा, कागदोपत्रीच आहे ती सगळं.
पण अंमलात काहीच नाही ना.
अंमलात काय?
आमदार साहेबाच्या बाजूनेच आम्ही जाणार.
कोण आमदार? राजू खरे.
राजन पाटील.
आमदार राजू खरे की आता
ते ते माझे आमदार, चालू आमदारला आम्हाला काय देणं घेणं नाही काय
देणं घेणं नाही. कुठं चाललं?
गावाकडे.
स्पीड लय वाढलाय आता
रस्त्यामुळं.
आणि पहिला कसा होता?
एकदा गेला की परत इकडे येऊ सुद्धा वाटत नव्हतं.
बर.
डांबरीकरणच नव्हतं ना, डायरेक्ट डायरेक्ट कॉन्क्रीटवर आले.
बर. घडलं का याच्या अगोदर कसं?
काय जाता येता शंभर वेळा पडलो.
बर.
ह्या रोडच्या कमीत कमी पंचावन्न वर्षापर्यंतच्या माणसाचं मनकं एकाच नीट नाही राहिलं नाही तर.
बर. जिल्हा परिषद लागले ऐकून तर आहे का नाही?
काय माझ्या लक्षात राहत नाही, माझं जरा मेमरीचं ऑपरेशन झालंय त्याच्यामुळे.
ऑपरेशन झालं मेमरी.
खरोखर.
कसं असतं माहित आहे का, बाप चांगला असला तर लेकरं आपोआपच चांगली उपजत असते. हा, मी पक्ष चांगला, कार्य चांगलं होणार, बाकीच बोलायचं काय करणार.
हेच रामदासभाईंनी रस्ता करून दिलाय, सहकार्य केलंय, जे हाल होत होतं ते हाल कमी झालेत. हाल कमी झालेत म्हणजे सहकार्य त्यांनाच करणार ना.
ठरवले
यंदा काय रामदास भाईच ठरवले.
रामदास भाईच.
हो.
दुसरे नको?
नकोच. काय करायचं
का पण का एकदा त्यांना संधी देऊन बघायची.
हा, ह्यांना देऊ की यावेळेस.
त्यांना संधी देऊन बघायला काय बर.
मग सगळे गावामध्ये जे काही कॉन्क्रीट असेल, रस्ता असतील, गाय असेल, गटर असेल, आता हे तुम्ही ज्या रस्त्यावर जे उभारला आहे ही तात्याची पुण्य आहे, आमदार साहेबाची पुण्य आहे, बाळराजाची पुण्य आहे.
हा, काय ठरवलंय?
राजन मालक म्हणतील ते.
उमेदवार कोण आहे माहित आहे का?
चौरे, रामदास चौरे.
पण तुम्ही म्हणतो दोन चौरे आहे ती.
रामदास चौरे.
दुसरा चौरे कसे आहेत?
काय माहित ना, आम्ही त्यांना म्हणजे त्यांचा आमचा परिचय पण नाही, परिचय करायचा पण नाही.
वाडी वस्तीवरची
सगळी परिस्थिती हीच आहे, कमळच आहे.
सगळीच कमळ का म्हणतात?
नाही नाही, कामं तशी केली आमच्या गावात तर.
हा, धनुष्यबाण बी जोरात आहे म्हणते ती.
म्हणत असतील, पण आपल्या इकडे काम सगळे कमळ झाले ते.
थांबा थांबा, ट्रॅक्टर कुठे चाललाय? यांना ठरवलंय म्हणाय तुम्ही
मागच
येतोय. पण भाजपमध्ये आता बा शेतकऱ्यांच्या विरोधात भाजप म्हणते, शेतकरी
कसं आहे माहिती आहे का, ही राजन पाटील ह्याच्या मागे चालले सगळं. ते भाजप आहे का मोर काय कमळ आहे का हात आहे का काय नाही,
ते देणं घेणं नाही.
त्यांचं कार्यच नाद करा एक नंबर.
का?
जिथल्या तिथं रोखठोक रोखठोक भूमिका, बरोबर बरोबर, चूक चूक, कामा बाबतीत नाद करा.
बर. दुसरे बी आहेत की आता?
ते नाव घेऊ नका आमच्यापाशी.
का?
चुकून सुद्धा नाव घेऊ नका, ती तिकडेच जाऊ दे तशीच, जिकडून आले ती तिकडेच
आले.
रामदासभाई चौरे.
शिवसेनेचे बी तगडे तेवढी तगडी फाईट आहे म्हणतात चरणराज. उमेदवारामध्ये काय फरक वाटतं एखादा?
उमेदवार बघणंच नाही हो, पक्ष बघणं महत्वाचं.
सात कोटी चोवीस लाख रुपये मंजूर करून आणले.
कुणी?
राजन पाटलांनी, रामदास भाईंनी, यशवंत तात्यांनी.
नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडियामध्ये स्वागत आहे. तर मी सध्या पेनूर गटातील जुना पुळुजवाडी रस्ता ते अंकोली या रस्त्यादरम्यान काही नागरिक आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून घेऊया काय त्यांचं काय मत आहे जिल्हा परिषद अनुषंगाने. काय वाटतं, आपलं नाव काय?
मी रामकृष्ण बोचोटे, औंढी.
पचुटे.
हो.
काय परिस्थिती आहे जिल्हा परिषद पंचायत समिती?
अ, जिल्हा परिषद पंचायत समितीला अ, भारतीय जनता पार्टीचं काम तसं खूप चांगलं आहे. रस्त्यामध्ये खूप मोठी सुधारणा झालेली आहे.
हां.
आजपर्यंत ह्या रस्त्यावरून आम्ही पन्नास वेळा पडलो असेल येता जाता, एवढे खराब रस्ते होते.
बर.
पण आज बघताय तुम्ही की कॉन्क्रिटीकरण
कोणाच्या माध्यमातून सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता व्हायला लागला, खेडेगावात देखील आता सिमेंट कॉन्क्रीट रस्ता पोहोचला गेलाय.
अ, हा रस्ता अ, मुख्यमंत्री ग्रामविकासमधनं होतोय आणि अ, रस्त्यामध्ये आमूलाग्र आमूलाग्र बदल झालेले आहेत.
हां.
त्यामुळं अ, विकासाच्या दिशेनं खूप चांगलं वाटतं. हे जे चाललं आहे ते विकासाच्या दिशेनं खूप चांगलं चाललेलं आहे आणि दोन हजार चौदा नंतर देशामध्ये पण खूप मोठा बदल झालेला आहे. लोकांच्या वैचारिकतेमध्ये झालेला आहे, धार्मिकतेमध्ये झालेला आहे, सगळ्याच गोष्टीमध्ये बदल झालेला आहे.
आता जिल्हा परिषदमध्ये काय पाय?
अ, भारतीय जनता पार्टी.
का?
कारण ज्या ज्यांच्याकडे विकास दिसतो त्यांच्याच पाठीमागे जातो ना माणूस.
कोण आहे उमेदवार?
उमेदवार रामदासभाई चौरे.
बर. शिवसेनेचे बी तगडे तेवढी तगडी फाईट आहे म्हणतात चरणराज.
अ, वैयक्तिक कुठल्या नेत्यांबद्दल फारसं माहीत नाही मला, पण रामदास भाऊंचं काम आमच्याकडे खूप चांगलं आहे. त्यांनी रस्त्यांसाठी आमच्या अ, वाडी वस्तीचे रस्ते किंवा म, शिवाचे रस्ते वगैरे ह्या रस्त्यांसाठी खूप सहकार्य केलेलं आहे.
पण हे तर मुख्यमंत्री फंडातून व्हायला लागलाय रस्ता.
हा रस्ता मुख्यमंत्री फंडातून होतोय, पण शिव ग्रामीण भागा शिवरस्ते किंवा अ, इतर जे रस्ते आहेत वस्तीचे, त्या रस्त्यांमध्ये त्यांचं खूप मोठं सहकार्य आहे.
हा. कुणाचं?
रामदासभाईंचं.
काय किती स्वरूपात इथं अं, आता ती कुठली वस्ती इकडं?
अ, पाठीमागं पाटील वस्ती आहे, भुसे वस्ती आहे.
काय एकंदरीत त्या लोकांचं मत काय येतं?
हेच रामदासभाईंनी रस्ता करून दिला आहे, सहकार्य केलं आहे. जे हाल होत होतं ते हाल कमी झालेत.
हा.
हाल कमी झालेत म्हणजे सहकार्य त्यांनाच करणार ना.
बर, होईल का यंदा मग?
होणार की, शंभर टक्के.
बर. काय मत आहे बाई, आपलं नाव सांगा.
सागर रमेश जगताप.
काय करताय?
शेती.
शेती.
हम्म.
काय आहे शेती यंदा?
शेतीत ऊस, केळी, लिंबोणी, कांदा.
काय परिस्थिती जिल्हा परिषदची आता?
जिल्हा परिषदमध्ये आता रामदासभाई चौरे.
का?
का म्हणजे ही रोज आम्हाला चोवीस तास ह्या रस्त्यानं जायला लागत होतं.
हां.
गुडघ्या गुडघ्या एवढं हे तर बसत होतं. आतापर्यंत ही माझी दुसरी तिसरी गाडी आहे.
बर.
काय
किती किलोमीटर रस्ता आहे?
अं, साधारण चार किलोमीटर आहे. सात कोटी चोवीस लाख रुपये मंजूर करून आणले.
कुणी?
राजन पाटलांनी, रामदास भाईंनी, यशवंत तात्यांनी. हम्म. मग त्यांना त्यांनाच मतदान करायचं.
बर, रस्त्यामुळं?
रस्त्यामुळं.
मग दुसरे पण विरोधक आहेत की ते पण करतो म्हणते की आता.
काय केलंय? करतो म्हणण्यात आणि करण्यात ह्याला फरक आहे का नाही?
हा.
हम्म. करतो म्हणून आ, सांगून जाणारे बरेच जण आहेत आणि करणारे.
बर. हा.
ज्यांनी केलंय स्थाप इथं केलंय त्यालाच मतदान केलं पाहिजे ना.
भाजपलाच का?
भाजपला ही काय रस्ता रोज आम्ही जाणं येणं आमचं ह्याच्यावर सगळं आहे.
हां
हां, आम्हाला इथून चालत जायचं म्हणलं तरी पण पावसाळ्यात अवघड होतं.
हे आता पूर्ण कॉन्क्रीट रस्ता आहे का?
पूर्ण कॉन्क्रीट रस्ता आहे, अठरा फूट रुंदीला रस्ता आहे.
बर.
हां, हायवे जसं काम आहे तसं ह्या रस्त्याचं काम केलं.
अच्छा.
हो.
मग यंदा काय मग ठरवलंय?
यंदा काय रामदास भाईच ठरवले.
रामदास भाईच?
हो.
बर, दुसरे नको?
नकोच, काय करायचं
का पण का एकदा त्यांना संधी देऊन बघा की.
हा, ह्यांना देऊ की यावेळेस.
यांना संधी देऊन बघायला काय बर.
हा, पुढच्या पुढं बघू, त्यांनी कामं केली आहे पुढे त्यांना पण बघू.
मग पुढं सर बघायचं, बर बर.
हा,
या इकडे काय बाई, नाव काय आपलं?
हनुमंत बाळासाहेब भालेराव.
कुठली वस्तीवर आहे तुम्ही आता?
आमचे भालेराव वस्ती.
भालेराव वस्ती. काय परिस्थिती आहे इथलं लोकांचं किंवा काय मत आहे एकंदरीत पाहता आता?
इथं सध्या जे काम करते त्यांनाच म्हणजे सगळे म्हणजे
थांबा इकडे. हा,
जे काम करतेत ना का कोण का असेना, जे काम करेल त्यांच्या मागच जनता जाणार आहे.
मग कोण काम करते, कोण दिसते?
आता आमच्या भागात तर इकडं आपले यशवंत तात्या आहेत, रामदासभाई चौरे आहेत, राजन मालक आहेत, ते त्यांचं काम जरा जास्त चालू आहे ना इकडं.
बर.
त्यामुळं सगळ्यांचा कल त्यांच्याकडेच आहे.
काय म्हणजे रस्त्याची परिस्थिती सोडवली म्हणजे त्यांना मतदान असं आहे?
आमचं दुखणं रस्ताच मेन होता हो. आमची आता ही तिसरी पिढी आहे, हे रस्त्यावर जाय सगळेजण येऊन निखिल नारळ फोडूनच जायचे, आश्वासन द्यायचे, पण अंमलात कोणी आणलं नाही आतापर्यंत.
बर.
ह्या वर्षी म्हणजे आमचा हे रस्ता चालू झालेला आहे.
मग रामदास भाईच.
हम्म.
काय दुसरं रामदास भाई आणि दुसऱ्या उमेदवारामध्ये काय फरक आहे?
काम करण्याचं दुसरं काय, जनतेला काय पाहिजे, कोण का असं काम जे चांगलं आहे त्या मागे जनता जाणार आहे, बाकीचं काय जनतेला काय घेणं देणं नसते.
दुसरे पण आहेत की उमेदवार, त्यांच्याबद्दल काय मत आहे?
काय आता ज्या त्या परीने जे ते काम करते त्या ज्या त्या जनता त्यांच्या मागे जाणार आहे.
तुम्ही काय ठरवले?
आम्ही आता रामदासभाई चौरे.
बर. कुठे चाललो आबा इकडे?
तुमच्याकडे झालो महारी बघून तुम्ही आला इकडे.
बर बर बर. काय नाव काय आपलं?
प्रभाकर नारायण गवळे.
बर, काय करता शेती?
शेती.
काय परिस्थिती आहे शेती सध्या?
शेती तर काय मिळतच नाही. काय काय नाही मिळत.
नाही ना? हमी भाव विमी भाव वगैरे काय कशाला?
काय नाही, हमी भाव नाही, फिमी भाव नाही, काय नाही, काय सुद्धा नाही.
काय होईल यंदा मग आता जिल्हा परिषद पंचायत समितीला?
जिल्हा परिषद पंचायत समितीला आमदार साहेबाच्या बाजूनेच आम्ही जाणार.
कोण आमदार? राजू खरे.
राजन पाटील.
आमदार राजू खरे की आता
ते ती माझे आमदार, चालू आमदारला आम्हाला काय देणं घेणं नाही, काय त्याचं नाही.
देणं घेणं नाही का? ते विद्यमान आमदार म्हणल्यावर सगळी सूत्र त्यांच्या सगळी सूत्र त्यांच्याकडे असतात.
कसले बी असले, सगळे सूत्र असले तर सूत्र मोडून काढायला ताकद आहे.
कुठे कुणाकडे?
राजन पाटलाकडे.
बर.
का पण त्यांच्या पाठीमाग का?
नाही, आमचे कामच झाले तसं ते.
काय झाले काम?
आमच्या गावचा विकास असेल, गावात एक इंच सुद्धा कॉन्क्रीट राहिलं नाही कुठं टाकायचा रस्ता.
गाव कुठलं आधी?
अंकोली.
अंकोलीचं. बर, सगळे रस्ते कॉन्क्रीट झाले?
सगळे कॉन्क्रीट झाले.
बर, दुसरी सुविधा काय त्यांनीच केलंय का दुसऱ्या कोणी केलंय?
त्यांनीच केलं.
बर. हा
त्यांच्या माध्यमात त्यांनी करून देऊन काका सरपंचाने त्यांच्या माध्यमातून सगळे गावामध्ये जी काही कॉन्क्रीट असेल, रस्ता असतील, गाय असेल, गटरा असेल, आता हे तुम्ही ज्या रस्त्यावर जे उभारला आहे ही तात्याची पुण्य आहे, आमदार साहेबाची पुण्य आहे, बाळराजाची पुण्य आहे, काका सरपंचाची पुण्य आहे आमच्या.
हा जिल्हा परिषदला एक तगडी फाईट आहे की आता.
कसली फाईट असू दे.
का?
काम नाही का?
बर, ती पण त्यांनी उमेद दुसरे उमेदवारी करतो म्हणते ती.
दुसरी करतील उमेदवारी की आता ती झाल्यानंतर करणार, पण आता प्रॅक्टिकल
बर. काय मग च- या आता तुम्ही क- कुणाचं नाव घेतलं तुम्ही?
प्रॅक्टिकल कोणी केली?
चौरे, रामदास चौरेने जे दुसरे उमेदवार मध्ये काय फरक आहे?
नाही, त्यांना ओळखत बी नाही आम्ही काय न आजपर्यंत नावही माहीत नाही आम्हाला काय.
चरण चौरे ओळखत नाही?
चरण चौरे ओळखत नाही आपण तर.
नाही ओळखत. बर, काम तर इकडे रस्ते भरून दिलेत, ही भरून दिले म्हणते सगळे.
त्यांनी का भरून दिले?
बर.
रामदासनं भरून दिलं.
रामदासने दिले, त्यांना नाहीत.
काय कुठं आमच्या दिलं आपल्याला कुठं रस्ता?
हा
गावात एक अं, मुरमाची खेप टाकली नाही, एक मुरमाची खेप.
आम-
काय?
एक मुरमाची खेप सुद्धा टाकली नाही.
बर.
हा. काय केलंय काम?
हा हा डीपीचा प्रश्न सोडवला म्हणते, लाईटीचा वगैरे.
हा. कुठला? कुठला?
आहे त्यांनी आता त्यांनी बारा चौदा कोटी निधी आणला आता तुमच्या इकडे मतदारसंघ इथं गटात.
कशासाठी आणलाय? दावाला म्हणजे सांगायला आणलाय का कशाला आणलाय का कागदो कागदावरच आहे निका
कागदावरच आहे हो ते, कागदोपत्रीच आहे, कागदोपत्रीच आहे
हा
कागदोपत्रीच आहे ती सगळं.
फक्त, पण अंमलात काहीच नाही ना.
अंमलात काहीच नाही.
नाही.
हम्म.
बर. हो आबा.
आता ही रस्त्याचं तुम्ही काढा व्हिडिओ, तुम्हाला कळतंय रस्त्याचं.
बर, लाईटीचा प्रश्न त्यांनी सोडवतो सोडवला म्हणते त्यांनी.
आमच्याकडे तर काय सोडवलं नाही.
हा
तुम्ही मला एकटं विचारण्यापेक्षा पाच पंचवीस माणसं जमा करून विचारा, बाबा कोणी प्रश्न सोडवला आहे आणि लाईटचा प्रश्न काय होता तेच काय आम्हाला तर माहीत नाही.
हा
मग त्यांनी काय सोडवलं काय त्यांनाच माहीत असेल.
यांना ठरवलंय म्हणाय तुम्ही.
मागच.
बर, येतंय पण भाजपमध्ये आता बा शेतकऱ्यांच्या विरोधात भाजप म्हणते ते- ते शेतकरी काय भाजप.
कसं आहे माहीत आहे का, ही राजन पाटील ह्याच्या मागे चालले सगळं.
हा
ते भाजप आहे का मोर काय कमळ आहे का हात आहे का काय नाही, देणे घेणं नाही काय.
ती देणं घेणं नाही. बरं, राजन पाटील.
माणसावर चालले सगळं.
हम्म.
हा काय म्हणताय?
माणसावर चालले, माणसावर चालू आहे सगळं.
माणसावर चालू आहे, पक्षावर नाही.
हां, पक्षावर नाही, माणसावर चालू आहे सध्या सगळं.
बर, तुमचं काय मत आहे
काय नाही, हाच चिन्ह हेच हेच राजन पाटलाचंच, राजू खरेच.
जिल्हा परिषदला? कुठलं? बर, दुसरं राजू खरे?
हे अं, हे हो, राजन पाटलाचंच.
बर, राजू खरेचं काम कसं आहे इकडं?
हां, एक नंबर आहे.
बर, विद्यमान आमदार.
हम्म, हम्म.
कुठले कामं केले त्याने?
कुठलेच ठेवलं नाही गावात.
राजू खरेचं काम कसं चालू ते विचारतोय.
राजू खरेच नाही हो, हे जर राजन पाटला सांगतोय तुम्हाला.
हा, राजन पाटील, राजू खरे ते. हा, तुम्ही मी राजू खरे विचारतोय, तुम्ही राजन पाटील.
राजन पाटला सांगतोय हा.
बर, काय परिस्थिती आहे इकडे वाडी वस्तीवरची?
सगळी परिस्थिती हीच आहे, कमळच आहे.
सगळीच कमळ का म्हणतात?
नाही नाही, कामं तशी केली आमच्या गावात तर.
हा.
हा.
धनुष्यबाण बी जोरात आहे म्हणते ती.
नाही, नाही, म- म्हणत असतील, पण आपल्या इकडे काम सगळे कमळ झाले ते.
थांबा थांबा, ट्रॅक्टर कुठे चाललाय? कुठे चालला?
गावाकडे.
स्पीड लय वाढलाय आता.
स्पी- रस्त्यामुळं.
आणि पहिला कसा होता?
गावात नव्हता.
एकदा गेला की परत इकडे येऊ सुद्धा वाटत नव्हतं.
बर.
हं.
हा.
वाट न हो, ती दिवसभराचं कामच झालं. नुसतं जाऊन आला की दिवसभराचं काम झालं, घरी बसाय निवांत.
बर.
हं, परत दुसरं काम बघायला ना काय ना.
आता चांगला स्पीड पकडलाय.
ट्रॅक्टर भंगाट पळते राव, दोन मिनिटात गावातनं मळ्यात, मळ्यातनं गावात.
हा, बर.
होय.
हे पुळू पुळूला जातं रस्ता जुना?
हा बा- हा, अंकोली ते पुळूच रस्ता.
बर.
होय.
काय जिल्हा परिषद लागले?
आपलं राजन मालक.
सगळे राजन मालकच म्हणते, काय काय केलं इकडे राजा मालकाने?
राजन-
काय ठेवलंच नाही त्यांनी, सगळे
त्यांचं कार्यच नाद करायला.
का?
एक नंबर.
हा.
जिथल्या तिथं रोखठोक रोखठोक भूमिका.
हा.
बरोबर बरोबर, चूक चूक.
हा.
हा, कामा बाबतीत नाद करा.
बर, दुसरे बी आहेत की आता?
ते नाव घेऊ नका आमच्यापाशी.
का?
ए, चुकून सुद्धा नाव घेऊ नका. ती तिकडेच जाऊ द्या तशीच, जिकडून आले ती तिकडेच.
लय काम करतो, बारा तेरा कुठे काम आणले म्हणते त्यांनी.
पण काय हो त्या बारा कोटीन खिरीत सराटा काय तर बोलून उपयोग आहे?
पण आणली कुठे विचारा
बर.
मग काय तसल्याचा उपयोग?
हा, हा.
नाही नाही, काय उपयोग नाही.
यंदा काय ठरवलंय?
राजन मालक म्हणतील ती.
उमेदवार कोण आहे माहित आहे का?
चौरे, रामदास चौरे.
म्हणते मी म्हणतो दोन चौरे आहे ती.
रामदास चौरे.
दुसरा चौरे कसे आहेत?
काय माहित ना, आम्ही त्यांना म्हणजे त्यांचा आमचा परिचय पण नाही, परिचय करायचा पण नाही.
बर.
अजून काय बोलू?
बर, विषय संपवलाय तुम्ही.
हा, मग विषय संपला.
बर, कोणतरी भेटतंय का नाही मला ते राजन पाटलाच्या विरोधातली किंवा रामदास चौरे विरोधातली?
भेटतली का?
हा, भेटते ती.
नाही बाहेर रस्त्याला.
आता तुम्हाला एक सांगू का?
हा.
ज्याचं कार्य चांगलं आहे त्याला विरोध करायची काय काम आहे?
बर, थांबा, तुमच्याच गा गाडीत बसलेला मागचा माणूस आहे काय? बर बर, थांबा, या इकडे या. काय नाव आहे?
सुनील ओळी.
गवळी.
हा.
काय करताय?
काय नाही, शेती.
निवांत बसलो आपलं. चाललं कुठे चाललं एवढं?
गावात.
बर.
हा.
काय परिस्थिती आहे आता जिल्हा परिषदची?
कमळ.
कमळ का दुसरं का नको?
हम्म. हे रस्त्याचं काम विकास.
थांबा थांबा थांबा. हा,
हे रस्त्याचा विकास कसला आहे?
बर, रस्त्याचा विकास केल्यामुळे झाला का? किती वर्षांनी झाला रस्ता ही?
रस्ता आमची तर पस्तीसावं वर्ष चालू आहे ह्या रोडला.
हा.
हा, त्याच्या अगोदरपासून तर नाहीच.
नाही. बर, मग आता कशाचं डांबरीकरण आहे, कॉन्क्रिटीकरण आहे?
कॉन्क्रिटीकरण.
बर, मग डांबरीकरण पण नव्हता बरा मग पहिलं?
डांबरीकरणच नव्हतं ना, डायरेक्ट डायरेक्ट कॉन्क्रीटवर आले.
बर, घडलंय का याच्या अगोदर कसं?
हा. काय जाता येता शंभर वेळा पडलो.
बर.
स- ह्या रोडच्या कमीत कमी पंचावन्न वर्षापर्यंतच्या माणसाचं मनकं एकाच नीट नाही रा- राहिलं नाही तर.
बर.
गुडघ्या एवढं खड्ड दोन्ही साईडला चाकोरीला.
यंदा काय मग?
यंदा ना कमळच.
येतील ना निवडून?
एकशे एक टक्का.
दुसरी बी ती चौरे आहे, ती बी आता लय ताकदी नाहीत.
कोण चौरे असू नाही तर नसू, दुसरं पक्षाचं कडे बघणं महत्वाचं आहे.
बर.
कामच चांगलं आहे. कुठलं भाजपचं कुठलं काम वाईट आहे?
हा.
क- दहा गुंठ जर असलेल्या शेतकऱ्याला पीएम आहे, आरामशीर खाते.
हा. हा.
लाडकी बहीण योजना आहे, अनेक योजना ह्या सरकारनं राबवलेल्या.
रेशन फुकट आहे,
रेशन फुकट आहे. ते तर का घरी आता लोकांकडे मजूर सुद्धा जात नाही, ती जे गोरगरीब आहे ते ते सा- कसं बी सुखाने जगू शकते.
हा हा हा. कुठलं सरकार बरं वाटतंय?
भाजप.
बर, दोन्ही उमेदवारामध्ये काय फरक वाटतंय एखादं?
उमेदवार बघणंच नाही हो, पक्ष बघणं महत्वाचं.
तरी बी उमेदवार बघायचं म्हणल्यावर.
तसा विषय घ्यायचा नाही, पक्षाकडे बघून कामकाज आहे.
बर, काय म्हणताय?
बाप चांगला असली लेकरं चांगली.
काय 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 काय?
असले आता
तिकडे बा कॅमेरा तिकडे इकडे शेवट बोला, काय म्हणताय?
बाकी शेवटचं बोलतो की.
थांबा थांबा थांबा, काय म्हणताय?
नाही आता ते बोला, दुसरं बोला.
हा, आता काय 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 हा, बोला. हा, काय म्हणता?
कसं असतं माहित आहे का, बाप चांगला असला तर लेकरं आपोआपच चांगली उपजत असते ती.
हा. बर.
हा, मी पक्ष चांगला, कार्य चांगलं होणार, बाकीच बोलायचं काय करणार.
बर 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 बर. थांबवा इथं आपण आता. कोण आहेत या इकडे? काय नाव आहे तुमचं?
भुशे.
भुशे.
हा.
काय करताय?
काय नाही, शेती.
शेती.
हा.
जिल्हा परिषद लागले ऐकून तर आहे का नाही?
काय माझ्या लक्षात राहत नाही, माझं जरा मेमरीचं ऑपरेशन झालंय त्यामुळे.
ऑपरेशन झालं मेमरी?
हा.
खरोखर?
अरे कंडिशन तसं.
हा हा. कोण आहे उमेदवार माहित आहे ते?
काय सुद्धा माझ्या लक्षात राहत नाही ती काय.
बरं बरं, ठीक आहे, थांबू इथं आपण आता. कॅमेरामॅन अक्षयसह भारत शिंदे, न्यूज इंडिया, अंकोली.